नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण गोलाच्या आणि अर्धगोलाच्या पृष्ठफळाचा Surface Area of Sphere and Hemisphereचा अभ्यास करू. थॉमस, बघ मी आज तुझ्यासाठी काय आणले आहे. हे दिसायला तर खूप सुंदर आहे. हे काय आहे मानस? माझ्या बहिणीच्या लग्नाची मिठाई आहे. तुला माहितीये थॉमस, ही मिठाई चांदीच्या वरखाने पूर्णपणे झाकलेली आहे. अरे वा, ही मिठाई झाकण्यासाठी चांदीचा किती वरख वापरला गेला असेल? याचे उत्तर आपल्याला गणिताद्वारे मिळू शकते. याचा अर्थ ही गणिताची वेळ आहे. मानस, ही मिठाई तर वर्तुळाकार आहे ना? <laughs> अरे नाही थॉमस, हा एक गोल स्फिअर आहे. आता हा गोल स्फिअर कोणता आकार आहे? थॉमस, ज्या प्रकारे वर्तुळ एक द्विमितीय आकृती आहे, त्याच प्रकारे गोल स्फिअर ही एक त्रिमितीय घनाकृती आहे, जी स्पेसमधील सर्व बिंदू मिळून तयार होते, जी एका निश्चित बिंदूपासून एका निश्चित अंतरावर असते. येथे निश्चित बिंदू गोलाचा केंद्र सेंटर आहे, तर निश्चित अंतर गोलाची त्रिज्या रेडियस आहे. अच्छा, मला गोलाबद्दल तर समजले, परंतु आपण या मिठाईला झाकण्यासाठी चांदीचा किती वरख लागला हे कसे काढणार? चांदीचा वर्ख या मिठाईला पूर्णपणे झाकत आहे, म्हणून आपण या मिठाईच्या गोलाला झाकण्यासाठी लागलेला वर्ख या गोलाच्या पृष्ठफळासमान असेल असे म्हणू शकतो. हम्म, तुझे म्हणणे तर खरे आहे, परंतु आपण गोलाचे पृष्ठफळ कसे काढणार? आपल्याला तर याचे सूत्र देखील माहीत नाही. तर चल आपण गोलाच्या पृष्ठफळाचे सूत्र काढूयात. या मिठाईच्या गोलाची त्रिज्या आर आहे असे मानू. आता अशी कल्पना करा, आपण या गोलावर अशा प्रकारे एक दोरी गुंडाळली आणि दोरी गुंडाळत हा गोल पूर्णपणे झाकून टाकला.
आता एका कागदावर जर आपण गोलाची त्रिज्या आरने चार वर्तुळे अशा प्रकारे बनवली, तर जी दोरी आपण मिठाईच्या गोलाला गुंडाळली होती तिला एक एक करून या वर्तुळांवर ठेवून वर्तुळे भरली असता आपल्याला कळेल ती दोरी जिने गोलाचे पृष्ठफळ पूर्णपणे झाकले होते, आता त्याच गोलाच्या त्रिज्येने तयार झालेली चार वर्तुळे भरत आहे. तू याचा अर्थ सांगू शकशील का? मला समजले. याचा अर्थ त्रिज्या आरच्या एका गोलाचे पृष्ठफळ त्रिज्या आरच्या चार वर्तुळांच्या क्षेत्रफळासमान आहे आणि त्रिज्या आरच्या एका वर्तुळाचे क्षेत्रफळ तर पाय गुणिले आरचा वर्ग आहे. अरे वा मानस, आपल्याला गोलाच्या पृष्ठफळाचे सूत्र मिळाले. गोलाचे पृष्ठफळ चार गुणिले पाय आणि आरचा वर्ग आहे, जेथे आर ही गोलाची त्रिज्या आहे. शाबास थॉमस. पण आता तू कोणत्या विचारात पडला आहेस? मी असा विचार करतोय की मी हा मिठाईचा गोल तुझ्या बरोबर नक्कीच वाटून खाईन. पण जर आपण याचे दोन समान भाग करून वाटले तर ही नवीन आकृती कोणती असेल? थॉमस, जर आपण कोणताही घन गोल घेतला आणि त्याला केंद्रातून जाणाऱ्या एका प्रतलाद्वारे दोन भागांमध्ये कापले तर हे दोन समान भागात विभाजित होईल आणि त्याचा प्रत्येक अर्धा भाग एक अर्धगोल हेमिस्फिअर असेल. आता या अर्धगोलाच्या पृष्ठफळाचे सूत्र काय असेल मानस? मी सांगतो. आधी तू मला सांग, या अर्धगोलात किती पृष्ठे आहेत? दोन. यामध्ये एक वक्र आणि दुसरे सपाट पृष्ठ आहे. अगदी बरोबर. या वक्र पृष्ठाचे क्षेत्रफळ अर्धगोलाच्या वक्र पृष्ठफळाच्या कर्व्ड सरफेस एरिया ऑफ हेमिस्फिअरच्या समान आहे.
जसे की तू पाहू शकतोस, अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ गोलाच्या पृष्ठफळाच्या अर्धे आहेत. अर्थात अर्धगोलाचे एक पृष्ठफळ दोन पाय आणि आर वर्गाच्या गुणाकाराच्या समान आहे, जेथे आर अर्धगोलाच्या पायाची त्रिज्या आहे. अरे बघ मानस, जर आपण अर्धगोलाच्या वक्र पृष्ठफळात त्याच्या सपाट पृष्ठफळाचे क्षेत्रफळ मिळवले तर आपल्याला अर्धगोलाच्या एकूण पृष्ठफळाचे टोटल सरफेस एरियाचे सूत्र देखील मिळेल. अशा प्रकारे अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ तीन पाय आर वर्गाचा गुणाकार आहे. चल, मी पटकन ही सूत्रे सूत्रांच्या वहीमध्ये लिहितो. तू गोल आणि अर्धगोलाच्या नादात तुझा मुख्य प्रश्न तर विसरूनच गेलास. चल, लगेचच या मिठाईच्या गोलावर किती वरख असेल हे शोधून काढ. अरे हो, मी या गोलाच्या पृष्ठफळाच्या सूत्रात आरच्या जागी मिठाईच्या गोलाची त्रिज्या तीन दशांश पाच सेंटीमीटर लिहून हे लगेच सोडवतो. बघ मानस, या मिठाईच्या गोलावर एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर चांदीचा वरख लागेल. शाबास थॉमस. आता चल, आपण लगेचच आपल्या जगात परत जाऊयात आणि हा मिठाईचा गोल अर्धा अर्धा वाटून खाऊयात. दोघे मित्र मिळून खूप आनंदात हा मिठाईचा गोल अर्धा अर्धा वाटून खातात. ह्या व्हिडिओमध्ये आपण गोल आणि अर्धगोलाचे पृष्ठफळ Surface area of sphere and hemisphere यांचा अभ्यास केला. आपण शिकलो एक गोल स्फिअर आणि अर्धगोल हेमिस्फिअर म्हणजे काय. दोन गोलाचे आणि अर्धगोलाचे पृष्ठफळ सरफेस एरिया कसे काढतात हे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण यावर आधारित काही मनोरंजक उदाहरणे पाहू.